नमस्ते, तुम्ही स्वामी भक्त आहात ना? मग काळभैरव जयंती तुमच्यासाठीच आहे. स्वामींनी आपल्याला कुठला महामंत्र दिला? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काळभैरव कोण आहे? काळभैरव भय नष्ट करणारी देवता आणि काळावर नियंत्रण ठेवणारी देवता आहे. काळभैरव रुद्र आहे. श्री स्वामी समर्थ माऊली अजान बाहू भगवान दत्तात्रयांचे तिसरे अवतार आहे. आजच्या दिवशी तुम्हाला श्री स्वामी समर्थ आणि काळभैरवाची एकत्रित सेवा करायची आहे. स्वामी भैरव सेवा एक अत्यंत छोटीशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. एक पोळी घ्यायची आहे आणि त्यावर मोहरीचे तेल लावायचे आहे आणि ही पोळी एका काळ्या कुत्र्याला अर्पण करायची आहे. आणि ही अर्पण करताना आपल्या मनामध्ये पूर्ण श्रद्धा असावी. मनातल्या मनात ओम श्री कालभैरवाय नमः असा 11 वेळा नामजप करायचा आहे. यानंतर श्री कालभैरवाष्टक तुम्हाला जमेल तितक्या वेळा म्हणायचे आहे. एक वेळा, 11 वेळा असे तुम्हाला तुमच्या श्रद्धेनुसार म्हणायचे आहे. नंतर श्री स्वामी समर्थांचा 11 माळी नामजप करायचा आहे. ही आजची स्वामी सेवा आहे आणि काळभैरवाची सेवा आहे. ही सेवा तुमची भीती, संकट आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करेल. स्वामींची Abhay Shakti आणि काळभैरवाची Rakshan Shakti तुम्हाला मिळतील. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय श्री कालभैरव.